महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना वंदना करून आज मला एकाच गोष्टीचा आनंद आहे तो आनंद म्हणजे आज माझ्या महिला ज्या आहो रात्र प्रत्येक दिवस त्या शेताकडे बघून आपल्या जनावरांकडे बघून काही ना काही स्वप्न पाहून स्वतःला होणारा कितीही त्रास सहन करून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी सदैव सदैव त्या कधीच कंटाळा करत नाही आज देखील त्या मोठ्या संख्येने आल्या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सोप <laughs> नाहीये कारण तुम्ही त्यांना आणलं असलं तरी ले। ऐ, ते जेवण करून आलेत आहेत घरात लेकर आहेत सासू आहे सासरे आहेत या सगळ्यांची काळजी घ्यावी लागते त्याशिवाय बाहेर त्यांना पडता येत नाही आणि म्हणून नवऱ्याला बायको कतबगार मिळते घरातली करणारे मिळते देईल त्या फटक्यात राहायला तयारी तिची असते आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतो की शेतकरी राजा शेतकरी राजा अह कधीतरी आमच्या घरातल्या वहिणीला पहा प्रत्येक वर्षी मी नाव घेत नाही कारण नावं घेण्यामध्ये ते माझा तेवढा वेळ जाईल आणि मला माहिती आहे तुम्ही सकाळपासून सगळे बसलेले आहात या ठिकाणी जेवढ्यांनी म्हणून आपलं मनोगता व्यक्त केली ते सगळं आदरणीय तुम्ही सन्माननीय कारण नुसतं म्हटलं जातं बळी बळीराजा मी तर म्हणते कापायचा बळीराजा असं आमच्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे या ठिकाणी पत्रकार मित्रांचं कौतुक झालं मला वाटतं की नेहमी कौतुक व्हावं एक चांगलं काम केलं तर कुटुंबात तुमच्या कधीही दुःख येणार नाही तुमचा निश्चितपणाने वर बसलेला तुम्ही किती खाली डोळे झाका वर बसलेला जागा असतो तो, तो तुमचा हिशोब करत असतो आणि तुम्हाला त्या हिशोबाचं उत्तर निश्चित मिळतं आणि म्हणून हे पाप करणारे हा एक अशा पद्धतीचा सांड आहे कारण आज संजय काळे मार्केट कमिटीचा सभापती झाला हे दुर्दैव आहे जुन्नर तालुक्याच कारण ज्या वेळेला शेठ बाबाने किंवा शिवाजीराव काळेंनी सुरुवात केली असेल त्यावेळी अशी परिस्थिती कधी नसेल असा माझ्यासारखीचा अंदाज आहे कारण निश्चितपणाने त्यांनी काहीतरी भलं करण्याच्या दृष्टीने खरेदी विक्री संघ असेल बाजार समिती असेल या ठिकाणी कारखानदारी उभी केली परंतु हे निपुत असं जलमेल आणि हे पुढे असं करेल असं वाटत नव्हतं या ठिकाणी ज्या जागेसाठी आज आपण एवढं भांडतो आहे की जागा खरेदीचा ठराव नक्की झाला झाला ना संचालक मंडळ कबूल करताय ना की झाला जा, त्याला मान्यता दिली ती कशाच्या बेसवर दिली की आज आपल्याकडे पाच बाजार समित्या आहेत उप बाजार समित्या धरून पाच बाजार समित्या आहेत आणि या ठिकाणी जागा मोठी व्हावी शेतकरी वाढले आहे इथे एमआयडीसी नाही आहे शेताच्या पाण्याच्या पाण्यावर आणि याच्यावर हवं लागतं शेतकऱ्यांना आणि त्याला जोडधंदा कारण निसर्ग देखील तितका स्कोप करतोय आता बघितलं यावर्षी हे कोणी आधी पाहिलं नसेल जन्माला आलेल्या आधी अशी परिस्थिती या महिन्यात आपण गेल्या महिन्यातच पाऊस बघितला आहे मग निसर्ग एकीकडे कोप करताना एकीकडे असे दानव कोप करतायत की जे या ठिकाणी गादी त्यांना मिळाली आरामात आणि त्या गादीवर बसून ते राज्य करतायत पण त्याला संचालक मंडळ देखील तितक जबाबदार आहे हे आपल्याला टाळून चालणार नाही कारण त्या पंच्याहत्तरच्या सभागृहामध्ये गेली बावीस वर्ष अशातही जिल्हा परिषदेमध्ये आहे परंतु मला जर वाटलं की हा ठराव चुकीचा आहे हा शेतकऱ्यांच्या विरोध आहे महिलांच्या विरोधात किंवा याच्यापासून नुकसान होणार आहे तर आम्ही कधी थांबलो नाही आम्ही म्हणायचो सत्तेच्या जोरावर तुम्ही ठराव बरोबर ना भाऊ काय सत्तेच्या जोरावर तुम्ही करा परंतु माझा विरोध नोंदवा आता एक हिरोईन मंत्री म्हणून जी वर्णी लागते तिची फाईल आता काढली आहे कारण माझ्या एकटीचाच विरोध आहे अशी फाईल तुमच्यापर्यंत पाहिजे तर ते कागद पाठवते म्हणजे कोण किती मोठा असू दे पण आपण पण छोटे नाहीत आपल्यात पण दम आहे आपण पण करू शकतो नुसतं बोलल्याने होत नाही चौकात ओरडून होत नाही आपण त्याच्यासाठी काय केलं एखादं कृत्य करून दाखवावं माझ्यासारखी असती तर हाच संजय काळे मागच्या वेळेला होत असताना अण्णा रोज तीन तास बाहेर बसायचं इथे रेस्ट हाऊसला काय गांजळे बरोबर का बरोबर ना परंतु वरून प्रेशर होता आम्हाला कि त्या ठिकाणी संजय काळे झाले पाहिजेत अशा वेळेला हा तीन तीन तास बसायचा लपून बसायचा बोलवा त्याला माझ्या समोर खाड खाड पेटवीन पुरुष काय पाहिजे मी सांगते इथे तुमच्या समोर नाही लोळवला ना मी पण डिपार्टमेंट ची आहे तर बापाचं नाव सांगणार नाही पुन्हा राजकारणात दिसणार नाही हा माझा शब्द आहे तुम्हाला कारण महिला म्हणजे काय आधी माया आधी शक्ती आहे जिने जन्माला घालण्याची ताकद ठेवते ती उद्या प्रसंग आल्यानंतर काही करू शकते या ठिकाणी हा तीन तीन तास बसायचा दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत लोक गेली की आतमध्ये यायचा हा पाय सोडत नव्हता माझे त्याला म्हणावे पाय चाटून चाटून तू दोन महिने काढले किती दोन महिने इतके की पाय सोडायचाच नाही आणि भाऊ एवढाच नाही खिशातून पॉकेट काढायचं आहे मला टेकच पोर घ्यायचा त्याला आणि तो फोटो काढायचा ताई मी याची शपथ घेतो मी याची त्याला म्हणले फोटो ठेवत मग त्या पोराचं नाव पोराचं नाव घेऊन त्या पोराची शपथ घेऊन तू इथे माझ्याकडे असल्या गोष्टी करायच्या नाही मला हे आवडणार नाही कारण तुझ्या पापाची फळं त्याने का भोगावी त्यामुळे त्याला माझ्या समोर आणा त्याने सांगितलं मला कोणीतरी सांगितलं की या ठिकाणी शरद देवांचं नाव घेतलं हो या तालुक्याच्या मंत्र्याचं आणि माझं नाव घेतलं हो बच्च्या अजून जन्माला यायचंय आशाताईला कोणी जा म्हणण्याची हिंमत करेल या महाराष्ट्रात नाही या देशात अजून कोणी जन्माला आलं नाही कारण ज्याने पापच केलं नाही त्याला पुण्य करायची गरज पडत नाही जो कधी खोटं करत नाही त्याला खरं सांगायची गरज नाही आणि म्हणून या ठिकाणी मला निश्चितपणाने वाटतं की जयकुमार रावल मंत्र्याचं नाव घेऊन त्याने सांगितलं की ते त्यांना उभं करणार नाही उभं करणार नाही त्यांच्यासमोर तुला आडवं करतो की नाही बघ आलं का लक्षात त्यांच्यासमोर तुला आडवं करतो की नाही बघ आणि शेतकऱ्याच्या तळतळात तल शेतकऱ्यांची पैन पै घेऊन त्याचा त्यांना लुकाडून ते, ते पैसे तिकडे पोचवून तू आम्हाला सांगतो काय हा ए आर कुणाचा आहे हा डीडीआर कुणाचा आहे हे सगळे तिथे बांधले गेलेले आहेत यांना पैसे मिळत आहेत मी रेकॉर्डिंग करा आणि पाठवा त्यांना हिंमत असे पणांच्या डायरेक्टरला सुद्धा पाठवा किती त्या ठिकाणी म्हणत होती कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही पाहिलं का एक या ठिकाणी तुम्ही पण काढला होता ना रे रेडी रेडी डायरेक्शनचा रेट काढला की नाही तू एक रेट दाखवतो सभागृहात आमच्या संचालकाने काढलेला त्याने दाखवला याच्यात तफावत असू शकते त्याच जागेचा रेडीचा रेट त्याच्यात तफावत असू शकते का मग ती तफावत कुठून झाली कशी झाली आणि म्हणून या ठिकाणी घेणारा आणि देणारा आमच्या दुसरीत दोघेही दोषी आहेत दोघेही आमच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी पाप केलं अनेकांनी अनेक प्रश्न सांगितले हो मला कळलंच नाही प्रश्न सोडवण्यासाठी एवढ्या वर्ष तुम्ही बसता बाजार समितीच्या तुमच्या कामाचं याच्यावर ईडी लागू शकते कागद मी मिळवले आहेत काम माझं चालू करणार आहे पण मला बोल तोंडाच्या वाफा घालवायला आवडत नाही या ठिकाणी त्या सातवा वेतन आयोग ज जा लागू झाल्यानंतर दोन हजार वीस मध्ये बाजार समितीच्या वीस बावीसमध्ये ज्या दिवसापासून लागू झाला त्या फरकाची रक्कम सुमारे सत्तर ते ऐंशी लाख रुपयाने खाल्ले त्याने दिले नाही त्याचबरोबर या ठिकाणी या रक्कम स्वतः संजय काळे घेणार कारण की सभापती होण्यासाठी त्यांना खूप खर्च करावा लागला का घेणार खर्च तितका करावा लागला संचालकांनी जर पैसे घेतले नसते आणि शेतकऱ्यांचा विचार केला असता तर वाणी आली असती ते सांगतायत हे त्यांना द्यायचं होतं म्हणून ते पैसे ते त्यांनी दिले नाहीत ऐंशी लाख रुपये त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना पुढील वेतनासाठी दहा वर्षांनी अध्याचे सध्याचे असते ती द्यावायची असलेली दोन लाख रुपये आणि नाही दिले तर त्यांना कोणतीही वेतन वाढ महागाई भत्ता तसे बोनस काहीही दिलं जात नाही पहिले ते पैसे द्या दोन लाख रुपये तीन लाख रुपये आणि बघा तुम्हाला ते मिळणार म्हणजे आपला हक्काचा आपल्या रक्ताचा आपल्या मासाचा आपण रक्ताचं पाणी करून केलेलं त्याचा सुद्धा पैसा द्यावा लागतो या ठिकाणी नारंगाव या ठिकाणी टॉमॅटो मार्केटमध्ये पावती पुस्तकामध्ये जी व्यापाऱ्यांना पावती देतात ती ओरिजिनल पावती रक्कम कार्बनमध्ये कॉफी रक्कममध्ये खूपच फरक असे अंदाजे किमान पाच लक्ष ते दहा लक्ष रुपये मार्केट फी मधून जमा करून शरद घोंगडे तो त्यांना दर महिन्याला पोहोचवतो किती वर्ष झाली त्या शरद घोंगडेला येऊन त्या खुर्चीवर बसून कोणी का विचारत नाही माझ्यासारखी तर चोपून काढे डोस एक माणूस द्या मला मला काय फरक पडत नाही नाही मला काय म्हणायचं पण मग आपण काय गप्पा आहोत आपण काय गप्पा आहोत इथं घरामध्ये नाही किंवा नवऱ्याने बाजू खर्च केला मुलाने बाजू खर्च केला त्याच्या कानाखाली खेचतो त्याचा लगेच त्याला मारायला धावतो त्याला शिक्षा देतो आणि मग हा का सुटतो माझी तब्येत बरी नाहीये नाही तर तुम्हाला सांगते असं असं हे रान पेटवलं असतं ना महिना झालाय सवा महिना झालाय मी आजारी आहे परंतु मी सांगते की जर हे देवदेव करायला गेले नसते ना याला खरेदीचं कागदच याला परमिशनच मिळू दिलं नसतं आणि मी अजूनही सांगते की काही झालं तर माझा श्वास असे पर्यंत शेवटचा मी कुठेही गप्प बसणार नाही मेलेने तुम्ही हलवली ना ताई माझं एवढं करा तरी मी उठून बसणार आहे कारण मला अन्याय सहन होत नाही त्याचप्रमाणे माझ्याकडे कारण खूप आहेत एवढा मोठा कागद आहेत विषय आहेत वेळ खूप झालेला आहे पण याच्यावर काम सुरू होणार आहे कारण याच्यावर काम सुरू झालं नाही आणि मग कशी कशी इडी लागत नाही ती सुद्धा आम्ही पाहणार आहोत परंतु हे करत असताना प्रत्येकाने आपापलं घर सांभाळा आपापला बाजार समितीचा एरिया सांभाळा समजा अण्णा आहेत इथं ना दादा गेले वाटत तिथे त्यांनी हा म्हणजे त्यांनी सुद्धा तिथे लक्ष दिलं पाहिजे मागच्या वेळेला रघुनाथ शेटनी आणि मी खूप प्रयत्न केला खूप कागद मिळवले सगळ्या पावत्या काढल्या पण हरामखोराने रातोरात बदलल्या म्हणजे हा कारभार तो करतो बर का त्याला लगेच बाहेर जाऊन तिथे सिपाणी सांगितलं हे फोटो काढतायत आणि या पावत्या कारण त्या नाफेडचा प्रश्न होता कांद्याचा प्रश्न होता जो कांदा सडका तिकडून आणायचा दाखवायचा आणि त्याच्या नावाने आजचा पैसा घ्यायचा हा व्यवहार चालू होता मी दिल्लीपर्यंत गेलेली आणि तीन फेऱ्या घातलेल्या आहेत पण फक्त त्या कांदा आणि नाफेडवर आणि म्हणून या ठिकाणी इतकं सगळं करत असताना इतक्या गोष्टी आहेत ना याच्यातला एक, एक एक विषय जर सगळ्यांनी घेतला तर निश्चितपणाने आपण या राक्षसाला इथून काढू शकू आपण सगळेजण एक झालो तर या ठिकाणी नाही नाही विषय मिक्स नाही माझं म्हणणं काय आजचा विषय काय आहे त्याने आजपर्यंत इतकी पाप केली त्याचा घडा भरताला एकच खडा टाकायचा आहे किती एकच खडा टाकायचा आहे पण तो असा टाकायचा ना की त्याचा कायमचा नायनाट झाला पाहिजे त्याला जायचंच आहे ना परदेशात त्याला तिकडे जायचं आहे ना आमचं घेतलेलं दे आणि तुम्ही सांगितलं गायदान जमिनी माझ्या डोक्यात तर असं पण आहे की एवढी पाच धरणं झाली पाच धरणाचे भूम जेवढ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना काय मोबदला मिळाला नाही ती धरणांच्या राहिलेल्या जमिनी त्याच्यावरती करू ना आपण बाजार समितीसाठी लागणारे गोडाऊन असतील त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज असतील जे काय करायचं ते आपण असं शासनाकडे भांडलं पाहिजे त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे एवढ्या मोठ्या मोठ्या जागा सोडल्या आणि आपण कारण नसताना एवढ्या मागाची जागा घेतोय आणि आपण बघतोय रात्रीचा कारभार करतोय त्या वेळेला पाच वाजता जरी कळलं असतं आपण टाळ ठोपलं असतं कसा डीडीआर तिथे हा व्यवहार करतोय कसं काय हे खरेदी करतोय खरेदी विक्रीचा व्यवहार करतोय त्याला सोडलं नसतं परंतु यापुढे ही झालेला व्यवहार चुकीचा आहे आणि तो झालाच नाही पाहिजे ही सगळी आपल्या सर्वांची भूमिका असली पाहिजे एकदा हातात घेतला आणि निर्णय पक्का झाला की नाही आता सोडायचं नाही काही ज्या जीव जाओ नाही तर काही हो पण आपल्याला लढा ला द्यायचा आहे एवढ्या शहीदांनी आपला जीव गमावला म्हणून तर आपण स्वातंत्र्यामध्ये आलो मग आपल्या तालुक्यासाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण जे प्रेम दाखवतो जे आज तुम्ही प्रेम दाखवलं तुम्हाला माझा सलाम आहे परंतु हा सलाम करताना पुन्हा गरज पडली आणि पुन्हा आपल्याला एकत्रित जावं लागलं तर मग मंत्री ऐकत नसेल आपल्याला असं वाटलं की मंत्र्याला ह्याने विकतच घेतलं मांडीवरच घेतलंय तर आपण मुरली यांना आणि या देशाचे असणारे कृषी सहकार मंत्री अमित शहा दिल्लीला धडक मारायची सुद्धा तयारी ठेवू सोडणार नाही कारण हा शिवछत्रपतींचा तालुका आहे स्वराज्य मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने जिजाऊने आपल्या मुलगा कसा निर्माण करावा आणि स्वराज्य कसं स्थापन करावं याच्यासाठी जसा लढा दिला तसा लढा आमच्या महिलांनी आज दाखवलं की होय माझ्या घरातली एक कार्य एक एक माल चांगला गेला गे टॉमॅटोचे पैसे झाले तर या वर्षी हे गा मोठा बंगला बांधणार होते गेले चाळीस लाख बुडाले असे कितीतरी लोक आहेत की या वर्षी पैसा होणारच एवढा चांगला मी माल केलाय मग मी माझ्या मुलीला चार दागिने टाकणार हे गेली सगळे माती मोल झाली मग आता काय आयुष्यभर हेच पाहत बसायचंय त्याच्यासाठी आपल्याला आज जे हातात हात घातलाय आणि जी साखळी आपण निर्माण केलेली आहे ती साखळी अशीच अखंडित ठेवा तुमची साथ आम्हाला अशीच लाभू द्या आणि कोणतरी म्हणाल काय तानाजीजी मला तुम्हाला विचारायचंय तुम्हाला विचारायचंय कि इथे तुम्ही म्हटलात तुम्ही म्हणालात ना का तुम्ही अतुलजींचा फोन ठेवताय तर आपण काय बोललात मला जो माणूस आवडतो अहो पण आज या सगळ्याच्या मागे मला पण माहित नव्हतं इथे त्या दिवशी आंदोलन झालं तेव्हा आका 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 म्हटलं कोण आका मला वाटलं अक्काबाई बाई आहे ना म्हणले <laughs> त्याचा अक्का अतुल बेनके मग तिथे का प्रश्न विचारत तुम्ही माझं म्हणणं असं आहे की नाही नाही पण ते बंद करा त्याने बोलायचं नाही असं त्याच्या लोकांनी कळून बोलायचं नाही असं आपण सगळे एक आहोत आपण सगळे एक आहोत आपण सगळे एक असल्याशिवाय हा किडा हा असणारा सांड आपण मारू शकणार नाही सगळे पक्ष मनसे असो कोणी असो सगळे पक्ष एकत्र आपण आहोत सगळे पक्ष विडळीत आपण शेतकऱ्याची मुलं आहोत आणि रामभाऊ म्हणाले की हे नेते मंडळी अहो आमचं म्हणणं धरा की एकदा तुडवा की चांगला मग आम्हाला पण वाटेल कारण जोपर्यंत नेत्याची साथ मिळत नाही जोपर्यंत तो पुढे येत नाही तोपर्यंत आपण नुसता गप्पा मारतो माझं म्हणणं आहे की याच बाजारात मीटिंग आहे खाली आल्याबरोबर तुडून काढू गाडी फोडून टाकू ऐका हिंमत आम्ही खूप फोडल्या जिल्हा परिषदेमध्ये इथे काय घाबरणार नाही तुम्ही सगळे हा म्हणा उद्याच्या उद्या, उद्या, उद्या कार्यक्रम लागला म्हणून समजा जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम